राज्यात दुष्काळी स्थिती असल्यामुळे पाणी व चाऱ्याअभावी मेंढपाळ व्यवसाय धोक्यात आलाय. मेंढ्यांसाठी पिण्याचे पाणी व चाऱ्यासाठी मेंढपाळांना वणवण भटकंती करावी लागत आहे. सटाणा व आराई परिसरात उन्हाळ्या कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. त्यामुळे उन्हाळा कांद्याची पात मेंढ्यांना चारण्यासाठी दरवर्षी बाहेर गावाकडील मेंढपाळांची वाडे येतात. उन्हाळ कांद्याच्या काढणीला एप्रिलमध्ये सुरुवात होते, परंतु यावर्षी पाऊस कमी झाल्याने दुष्काळी स्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांनी उन्हाळ कांद्याची लवकर लागवड करून काढणी केली. एप्रिल संपण्याच्या आतच कांदा काढणी झाल्याने मेंढ्यांसाठी चारा शिल्लक राहिला नाही. मे महिन्यात क्वचितच शेतकऱ्यांचे कांदे काढणे शिल्लक होते, त्यामुळे मेंढ्यांसाठी चारा शिल्लक राहिला नाही. काही शेतकऱ्यांनी कांद्याची पात वाळवून जनावरांसाठी साठवून ठेवली, त्यामुळे मेंढ्यांसाठी पात मिळणे मुश्किल झाले. पूर्वी शेतात गावठी बाबळीची, कडुलिंबाची झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे उन्हाळ्यात या झाडांच्या पाल्यावर मेंढ्यांची भागत असे. परंतु आता शेतातील झाडांची संख्या कमी झाल्याने मेंढ्यांना पुरेसा पाला उपलब्ध होत नसल्याची अवस्था आहे. एप्रिल महिना संपला, मे उजाडला असून पावसाची चिन्हे नाही. बागलाण तालुक्यातील काही गावात टरबुजाची लागवड होते. टरबूज पिकासाठी पाण्याची गरज असते. विहिरींनी तळ गाठल्याने काही शेतकऱ्यांनी पाण्याअभावी टरबुजाची पीक सोडून दिले आहे. लहान व खराब झालेले टरबूज मेंढ्यांना खाण्यासाठी दिले जाते. त्याच्या मोबदल्यात मेंढपाळ शेतात मेंढ्यांचा वाडा बसवतो. शेतकऱ्याला त्याचा मोबदला म्हणून शेतात खत म्हणून उपयोग होतो. ज्या शेतकऱ्यांकडे थोडाफार प्रमाणात ज्वारीचा हिरवा कडबा आहे, तो विकत घेऊन त्याच्या शेतात फुकट मेंढ्या रात्रभर बसतात. या पार्श्वभूमीवर मेंढ्यांसाठी पाण्याच्या प्रश्नाबरोबरच चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे मेंढपाळ व्यवसाय दुष्काळी स्थिती असल्यामुळे धोक्यात आलाय. मेंढपाळ व्यवसाय किरण गोयकर बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की सध्या राज्यात दुष्काळी स्थिती असल्यामुळे मेंढपाळ व्यवसाय चारा व पाण्याअभावी धोक्यात आला असून जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत मेंढ्यांना चारा उपलब्ध होणार नाही, असे ते म्हणाले. सध्या दुष्काळी स्थितीमुळे मेंढपाळ व्यवसाय धोक्यात आल्याचे त्यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.